नमस्कार आणि सगळ्या मेमोम योकार आजचे इंटरव्ह्यू खूप खास असा कारण आयचे इंटरव्ह्यू जे आमच्या असा ते म्हणजे गोयचे स्वतंत्र सैनिक तसेच गोयचे फेमस रेस्टॉरंटचे रिट्स क्लासिक नाव ऐकलं असतं त्याचे फाउंडर अँड ओनर श्री रोहिदास रघुनाथ देसाई ते आम्हाला आपल्या जीवनातले विविध एक्सपिरियन्स सांगतले स्वातंत्र्य वेळा पहिली किती धाडले आणि स्वातंत्र्य वेळा त्यांनी रिड्स क्लासिक हे नाव कसे दावले आणि हो बिझनेसातले कसे फुडे सरले हे सगळे गजाली ते आम्हाला सांगतले चला तर आम्ही त्यांच्या मुखान सुरून सगळे गजाली ऐकूया तर नमस्कार नमस्कार तुझे खूप खूप स्वागत आहे तुमची स्वागत असे आमका तुमचे फर्स्ट बालपण ऐकता त्याची सुरुवात करतो आमच्या बालपण म्हणजे किती जाणा म्हणजे हा तुक फिफ्टी फोर सांग सांगू शकता त्याच्या पहिल्या चौदा पंधरा वर्सां सकल कळणा फिफ्टी फोर जे नागारावेली दमां देऊ एक नागारा वेली म्हणून गाव आजाद गोमंतक दल म्हणून आमचा काका विश्वनाथ लावंडे पार्टी काढली आणि त्या पार्टे जायत्या मनीस सामील झाले आणि ती पाटी म्हणजे किती सत्याग्रह बी तशी नाटी म्हणजे घाम बीन घेऊ म्हणजे चंद्र बोस टायप कळलं आणि त्यांनी नाईन्टीन फिफ्टी फोर त्यांनी अटॅक केला आणि आमचं भाव राजंकुष देसाई सिनारी प्रभाकर वय दत्ताराम देव देसाई दत्ताराम उत्तम देसाई नारायण नाईक अशे करून शाबू देसाई असून वस त्यांरून एरेस्ट केले काळा त्यांचे पोर्तुगीज दामाव दाम दामाव जावन तेमी ते आपण ताब्याक घेतले निमाणे गोरमेंटाकडे ते केले गोव्हर्मेंटाकडे करतरी या वटेन देवी त्या वटेन आम्ही तेन्ना जाणा आनी खबर आहे आमकां पत्रादेवी त्या वटेन सण आणि खरे म्हणल्या आमची इंडिया पहिली फॉटी ला स्वतंत्र झाल्या नेहरू गांधी वल्लभभाई पाटील जवळ सुभाषचंद्र बोस असे मोठे मोठ्या मनशांनी ते हे करून जायते लोकांना मारून उलले हो ब्रिटिशांडशे राज राज्य ब्रिटिशां आमचे हिंगा आणि साडे चारशे वर्सां पोर्तुगेजां जेन्ना ते आमचे हे केले न्हू त्यांना एक सत्याग्रह म्हणून येले पत्रादेवीतल्या म्हणजे पंजाबाचे महाराष्ट्राचे गोयचे सगळे कॉलेज येले आणि ते भितर सरतना पोर्तुगेज गोरमेंटान मिलिटरी ऑर्डर दिली आणि एकदम फायरिंग कोण हा हो ऐकत त्या भाषे खरी ओफ सिक्स्टी फाय आमचे हे जे हे केले मारून उडले त्यांना सिक पासष्ट लोकांना असा रेकॉर्ड हा सगळ्यांना जरी न जातीत इंडियन गव्हर्मेंटां बॅन काय वसनाका भीत कळ ना आणि तिथू मध्ये लवंडे आपण सैनिक थोडे ने बेळगाव आणि मादाळे मादा सेजीबाग म्हण थिं दें कॅम्प आहोत किती आणि ते समके बॉर्डरीच्या लागी पोळ्या आणि आठ वाड्याने वचपाक बरे पयस ते थिंग आले ते थिंग येऊन बारीक बारीक तेमिनी करून कमेस केले अटेक करू सुपागडी अटॅक केला आणि पोलीस स्टेशन खूप केले आणि फायनली एक दीस फेब्रुअर महिन्या नीन फिफ्टी फाय आमचो भाव गाव कामाल फिफ्टी फायन्टीन फिफ्टी फाय फेब्रुअर महिन्यात तो दत्तारामान आणि कोणतीक जण फाल्यां येले आमगेर राव रावले आणि रावून ते बी ती सर्वे केली त्यांना जाय आसले कुकळे पुलीस स्टेशनान दिसता म्हाका ये कितली पुलीस आहाय कितले आहाय तेंगे कशे दिवची तशी करूंक ते तीन दीस आमची घरां रावून राती ते वचून इन्फॉर्मेशन घेवन आमी कितें जाता ते इन्फॉर्मेशन दिवन ते गेले खंय रावताले आमच्या घरांत आमच्या घरांत सारक्या मुरीड म्हण थिंगा हां आणि आमच्या हा एक जीप बी नो नू ज इंगण एक किलोमीटर जीप आमच्या घरा पावनाहिली रोड ना त्यांना एक किलोमीटर उणेच आणि त्यांनी तुला कळ शाबू देसाय आणि कोण ते पळे आहे ते दिवसा ते रोडारच राह म्हणत थिंगा मात रिस्क आली असं दिसतं मला त्यांच्या परमे आणि ते येऊन ते रावले तीन दिस रावले आणि निमाण गेले ते मागे झाला एक दिस फिफ्टी फाय तेरा एप्रिल ते कुंकळ आमगे पोस्टार भुलीक आयली आता बारोडा बँका अजून गेला कळटा बारोडा बँक त्याच्या उपरांत इस्माल की मुस्लिमाची बिल्डींग ओल्ड बिल्डिंग अजून आहात फर्स्ट फ्लोर तो पोस्ट असुलीस असले थिंग ते मी अटेक केलं साडेसात पावण्याआ हेडेक कोण प्रभाकर वैद्या अंडर प्रभाकर वैद म्हण त्याच्या अंडर तो लिडर मागे दत्ताराम उत्तम देसाय आणि आमगे बाब राजन कुश देसाय हे तिघा वर गेले आणि शाबू नारायण काशनाथ देसाय रजनीकांत केणी करून सात आठ म्हणजे ती ते पाच जणी सकल ते सीडीएचे सकल ते पारत दोन आणि फायनलच्या भीत वतरीच एक गोविंद नाईक म्हणून एक पोलीस आलो आणि एक पोलीस लिपन राव बाकापन राहून हे भिरू जाऊन राहतरीत लावतरी त्याच्याकडे किती असं किती पिस्तॉल हे करू सोदी म्हणून दत्ताराम उत्तम देसाई ते हे करू गेलो वन किती करीत आणि भाव असे जे पळे मात्रयाल आर्मा बिरमा त्या हातू गेलो इतकं हे मातशी झटापट किती झाली परबा करून काढला फार मार्ग गोविंद नाईक गोविंद नाईक पडलो आणि मेलो तस आणि मागी त्यांनी तीन म्हणजे वडली आरमां पिस्तॉला जाय तिथली गुळयो हे घेऊन ते गेले किती तेथून पसून आणि कोण पोलीस पवला ना काय ना सरळ सम ते मादाळ पसून गेले मादाळ वयतरीत हो सांग तुका एक वर राती आमची घराते रेट पडली रातची एक वर राहते म्हणजे चळवळ नव्हत्या पोलीस स्टेशन लुटून वर पडलं फकडून होती पिस्टे असे गेलो कि ते कारण घरा फोडल्या पैसे काढताच नव्हते तेव्हा आरमामेंट घेणं आहे ना आणि यांची त्यांच्याकडे आरमामेंट कमी आजार गोमंतक दलाकडे ते त्यांना निवून जात तयार जाता ते, ते, जा ते पांच रायफ चार पाच किती रायफल हा पिस्तोल हा त्यांना ते गोळी म्हणजे रायफलाचे गोळी हो पिस्तोलाचे गोळी ते पसरताले एक वर आमची आमच्या घरात रेट पडली आणि रेट पडली देरार मारले काश्मीर मंचेर म्हणून ऐकलं जाई नाव कडे सांगून आणि काप आणि कोण कोण येले आणि ते रॉंग म्हणते की चार ते पाच कळले येलार मारले भितर गेले कौष्ट आहात ओ आहार कोण येला ना कोण हे दिवून त्या रूम डंब दिले आणि ती आरम बिरमा लिपवून दौल जायत म्हणून आमची बाता साक बीक असते ते वडील रायफला एक सुरी उरता ती मारून पिंजून ते सगळी पळले ते खे तरी लिपोन दौल जायत म्हणून काही मेळना मागीर दुसरी दिसा आता पोलीस स्टेशना वेले आणि हा त्यांना साडे चौदा पंधरा वर्सां सुमार पण आमचं केलच ना कित्याक कि भावाक सपोर्ट करून आणि त्यांना सापडू आमची एक कित तरी त्यांना हे ये तू तू माझम उल खडखड येतो किती आज हा एटी थ्री हा एटी थ्री झाली का पण त्यांना कॅर दिस ना किती झालं भाव असं गावच्या कडे किती एक करेज करेज अशी झाली आणि गेले सगळे पळले फोडले पोलीस स्टेशनार वल्ले मगे काका कोहि आणि किती केलं आणि तसेच मागीर शाबो करा हेंगे करा सगळ्यांना रेडी पडली म्हणतो तू त्यांना इन्फॉर्मेशन असं नू कोण कोण थिंग असायचे ते कुंकळेचे आम्ही कुकळे खूप जण असले हम तो भाव कुछ जैसा प्रभाकर वो चाबू जैसा नारायण नायक दत्ताराम उत्तम जैसा है दो सौ पुन काली जोड़ ले सांप दत्ताराम देवू जैसा है काशनाथ जैसा रजनाम काम के लिए अचकुन या इसके आठ दिन ठिका ये जो नुदा ले तू कुछ संता सकर ये क्या है वोटे वाले आमी जैसा, जैसा है सातु जैसा है एक बड़े काय होवरना अनि कणा के काय होवरना एक नारायणांची भण अस नारायणांडे भहिणी घरा येऊन ते आयल्ले त्या समजे घरा ना ती एक जणां पण हे कोणाला खबर ना म्हणतरी त्या मधुकर देसाई आणि कोण खूप जणांग वरून बोडले त्यां खबरच ना कोण येण गेल ते कळले ते उडाले करून एक एक महिन्यात दोन महिन्यात पनरा दिसांनी तो आज म्हणत म्हणतो एकदम डेंजर मनीस सामको क्रूर असला जीवा असलो थापड मारला पडपाचे पण आम्ही मात्र जीवाचे असले त्यांना म्हणजे आम्ही हसरसर मनीस ते सारखे आम्ही सोबेपण केअर करणारी की त्या पुलीस नुती एक त्यांना पंचवीस जणां आंबल्या बशेन वे की हुकूमशाय की पंचवीस जणां अशी चल भारस रे सारखे

कळना थोडे त्यांचे चुकले ते सोड ते मात करी पण आमच्या सारखे जे त्यांना सारखे मेळ ते कश्शे आमकां बरं कर इतली त्यांची तजवीज झाले ते झाले मागी झाले ते पावले थिंगा सकल झाले कोणा भीत उडाले झाले आणि त्याच्या फाटल्या असेल आणि त्यामुळे इथले चौक जण ना पाच जण न तीग जण आमगे भाव ते आणि ते मात्र्यान किती हाड वडू न पंचवी गुळयो अरमार हँड ग्रेंड हँड ग्रेंड म्हण असले एक एक राताचे आणि त्याक अशीच एक हे असताली की अशी ते अशकन काय नो ते अमके सेकंदा भीत मांडतून निद तसले एक दोन ते असताले सूर्य असताली आणि अशे बारीक बारीक गुळ मागे त्यांचे तसल आणि त्यांनी ते येल्यान येले घराकडे राह सख्खो दीस ते घरा रेस्त गेली दिसचे पोट रात जाते बाहेर वस चार दीस तीन दीस पाच दिसून आमगे ते राह आणि आवय आमेली तीव्र कॅर करणार असो चल नो झालं त्या फाटले आम्ही हाय आम्ही त्यांच्या फाटल्यान आम्ही सोडलोकडे तारवं उदकात येल जर बरं ना गेले असे म्हणजे व चल अशे किती करता अशे म्हणपात आवयन के म्हणणं ना बापोल्याने ना कळून त्याक सापोर्ट करी आणि तसले हांव सांगता जे आवयन केल्लेस केलं त्या भग्या म्हणजे तुम्ही किती वाजीव जाता किती हे करतात किती सर्व्हिस करणार आणि हे किया घेऊन मारला एक काळज उघडला सांगतो मागीर माहिती येली न्हू एक फाटी येणारा उस्किनी पाऊल म्हणती ती बांदरखणीतल्या एक आरिक आह तजवी चालली त्यांनी झेलेटीन घालून ते उडोपचे मडगाव सांगाव बसे ते झेलेटीन गायले उडाले अर्ध पाट गेली गेलो गे मागीर आमकां रेट इमिजिएटली तू सांगना पोलीस स्टेशनार वरप हे करू आम्ही इतके हे केले समके म्हणजे आनी वाड्या वेले लोक आमच्या देरा झाले कारण किती खबर हा okay. आमगेर गेलो आमकां घेऊन मारत uh, म्हणून कळ ना गेलो म्हणजे आम्ही बेदी असे ते त्या पोलीस सन्मान असे करून म्हणजे असे दिस हे आमगे घरच बाहेर दौरलं असे आमच्याच न सगळेकडे आमच्या गावात पडे फ्रीडम फायटर आले बिरी वसप कोण गावचे लोक सोयरी लोक थोडे भर थोडे कोण आले ते ओके असले पूण किती झाले हे आणि सुकी पिढी आम किया ते आम पड ना ते अशे कोण ये आणि एक फाट ये म्हणतो हे अशेच असेच कोण राहना आणि त्या मागे ती पत्रक बी आडी ती माहिती पत्रक आम्हाला म्हणती लाव ते वयता वतरी पोलीस ते असतं नो घरांतरी ते सगळे गेले आणि ते जे किती करी ते कोण जातरी ते चलो लागप लागे रावप ना या पोलिसाके दिसा तेम ते घरा लिपोन राहले त्याने एक सेकंद लोक राहणार ही त्यांची आयडिया आणि ते आणि लावण्या शिकवण तो लिडर ते अशे करून आणि एक पटी थिंग गायले आवला आवल म्हणून इस्कूर पोर्तुगेज तेरा तिने गायले घायले घे रेट आणि एक दिस या सम सम जा खबर हल गोड्या वड म्हण हा काणकोण वेळात बाय काढत आणि ते केन्ना जून जुलै आहे किती थिंग घायल उडले ते वचं म्हणजे काणकोण वसपूक जायना आणि ना दोन्ही वाटे राह म्हट आमचे बिवशेचे दिवसा कुकळ्ळेचे ते शेत बी त्रोवून जातरीत आपण गोरव घेऊन थिंग राह चलवाक थिंगा घोड्या माळ्या ते येतात तरी थिंग राहू पडते किदे म्हणजे लेस तसो गावात सगळी वाटी शेतात त्यांना एकदम कुडकून ना छत्र होईना हा आता बशेन नो आता मळ झाले आणि बिल्डिंग झाली त्यांना एक कुडक रोईना हा ना हल्लो आणि त्यांना गोरवां हिंगा चोरपाक तितलो उगार ना हल्लो म्हणजे त्या सायडीन असे ते, ते, ते वर दे आपल्या गोरवां कड्या हे उडय तरी येलो आदन मंदिर कोण आहे का थिंग कोण आहात थिंग कोण आहात हे सापडले यांचं खबर होतो पुन्हा आणि पाच जण मनशा भीतर दिसण्याचे आणि त्यांना असे मारले तुम्हीच केलं म्हणा मिस्टेक डायरेक्ट ते त्यांना आजाद गोमंतक दल म्हणतो केलं त्यांनाही सापडलं ना एकच रजनीकांत केंकऱ्या कं, म्हणते की के मारले त्यांनी की ते हे घालतो ना गेले की घेतल्या पण सोपेपणे त्यांची आता ते त्यांनाही मिळाली नाही मिळाली नाही म्हणजे करून तो इमिजिएटली ते असत आणि त्या सोपेपणे कळा की सांगून येईन हल्ले किंवा त्या पाते येईन हल्ले नो आमचे लोक दल दलालो एखादे चुकली करीत म्हणून ते आयल रे हा हे करू येईल मोडू येईल ना ते त्या त्या भाषेन सगळेतान येईल आणि पाव ते गेले चार वरात तश रात पाव कामगे कळणा आणि ते तरी माझ्या ते आरामशीर नेदो आणि यातनं त्यांनी ते लहानातल्या ते, ते, ते काढणे म्हणते दांडो तुम्ही कणा बापाय गीताला काही झाले

अशे करून ते जाई आणि ज्या ज्या पार्टी कित किती त्या ते पाटी आमचे घर ने फ्रीडम फायटर म्हणून घर कोण आहे म्हणजे आजाद गोमंतक एक घर सोडणार ते हे कर थोडे बोर म्हणजे बेशी फुकटच ला बुडले की आता सांगतो खबर ना हो कितीचे वीस बारा पंधरा वीस जणां वरून बुडून కుండీ గల మగ అరే ఏ కోసం అని ఏ కాడరి వేణ పార్పొట్టి తిరువణ చలో గో సదా దేస आणि एक नारायण नाईक केंद्रा ना गेलो वस्पला मग मावशी भहिणी गेलो काही गेलो त्या टायम आमक दिसनास वस दिसना रानं हा दोन फाटी गेला फिफ्टी सिक्स आणि फिफ्टी एटां एक उमेद दिसत आणि एक भिक्खू देसाय म्हणालो ए वडो तो भाव बेस्ट फ्रेंड काय दिसले आपणा वसून त्यांना पळलच म्हणून एक वडिला सॉरी टाक त्या पाटी मात गेले म्हणजे बॉर्डर आमची पोळ्यात उज्यान तिने अलफांत मारल्या म्हणजे मार तो चेक सांग तिने होड त्या होळयेचे एकच पटी त्या गेला दोन या एक हे दिसत असे म्हणजे आमकां पोर्तुगेज म्हणलं असे दिसत किती

बायली डॉकमे हलमे म्हणून मिलिट्री बायली थिंग फायरिंग केली आणि सिनारी आमचे भाव ते बी काणकोण फायरिंग केली तीन तीन दीस फुडे तीन चार दीस हे झाले ते भीतर सांग फायरिंग हो, आणि ऑटोमेटिक बी हृदयनाथ सरदेसाय म्हणून एक आसलो गुळी गेली अशी आर पार गुळी गेली हय गुळी अशी गे गल गेली या तो मेल म्हणून आता याचं किती ना आणि तेगे हे झाले आणि ते लागले तो गेले मेल म्हणून सगळं